नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आत्ताच्या येत्या रविवारी वर्षातील सर्वात मोठी एकादशी येत आहे. ही आहे पुत्रदा एकादशी. ही विशेषतः माय लेकाच्या नात्यातील एकादशी म्हणतात. ह्या दिवशी विवाहित महिला आपल्या मुलांसाठी व्रतवैकल्य करतात किंवा काही महिला पुत्रप्राप्तीसाठी देखील व्रत करतात. या दिवशी पुत्रप्राप्तीसाठी महिला व्रत करतात, उपाय करतात, विष्णू आणि लक्ष्मी देवीची पूजा अर्चना करतात. हा दिवस खूप आईसाठी खूप महत्त्वाचा असतो. आई ही आपल्या मुलाच्या प्रगतीसाठी, सुख कल्याणासाठी व्रत करते, त्याचा चांगल्या भविष्यासाठी प्रार्थना करते. म्हणूनच हा एकादशीचे महत्त्व खूप आहे. देवाला पुत्रप्राप्तीसाठी प्रार्थना करते. या दिवशी म्हणजेच एकवीस जानेवारीला पुत्र एकादशी निमित्त आपल्या मुलाच्या प्रगतीसाठी व भविष्याच्या वाटचालीसाठी आईने अशा पद्धतीने नक्की ओवाळावे, कारण हा दिवस आई आणि मुलाचा दिवस असतो. तर एकवीस जानेवारीला संध्याकाळच्या तीन सांजच्या वेळी ह्या आपल्या घरातील देवघराच्या ठिकाणी आपण एक दिवा लावायचा आहे. दिवा हा तेलाचा किंवा तुपाचा कशाचाही असेल तरी चालेल. आणि त्यासोबत हळद आणि कुंकू व अक्षदा ताटात घ्यायच्या आणि त्यात ताटात आणखी एक गोष्ट म्हणजे एकवीस रुपये किंवा एकावन्न रुपये तुम्हाला जे वाढेल तेवढी रक्कम ताटात ठेवा. आणि आता आपल्या मुलांना एका पाट्यावरती ओवाळण्यासाठी बसवा. पाट अशा दिशेने ठेवा की जेणेकरून मुलांचे तोंड देवीच्या दिशेने असेल. नंतर त्यांना ओवाळावे. त्यावेळी कुंकवाचा टिळा त्यांच्या कपाळाला लावावा, म्हणजे नाम ओढावा. त्यावर अक्षदा लावाव्यात व अक्षदा डोक्यावरती देखील टाकायच्या व जी दक्षिणा जे पैसे तुम्ही ताटात ठेवले आहेत ते तुम्ही सात वेळा त्याच्या डोक्यावरून ओवाळावे, तेही घड्याळाच्या काट्याच्या दिशेने ओवाळावे. आणि ती ओवाळलेली दक्षिणा एखाद्या गरीब व्यक्तीला दान करावे किंवा एखाद्या मंदिरातील दानपेटीमध्ये टाकावेत किंवा त्याचा प्रसाद घेऊन लहान मुलांमध्ये वाटावा, पण ते पैसे तुम्ही घरात ठेवू नका.
अर्थात रात्री तुम्हाला अशी कोणती व्यक्ती मिळेल नाही मिळेल म्हणून त्या दिवशी जरी नाही जमले तरी दुसऱ्या दिवशी सकाळी का होईना ते पैसे तुम्ही दान करा. ते तुम्ही खर्च करू नका, दानच करा. अशा पद्धतीने तुम्ही पुत्र एकादशीनिमित्त आपल्याला आपल्या मुलाला ओवाळावं, जेणेकरून त्यांची भविष्य प्रगतशील होईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की एक लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद.